तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे pune ka tempo wala AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज डायरेक्ट ब्लॉग रावेतमधून स्टार्ट करतोय. सकाळ सकाळी आपल्याला रावेतची बुकिंग आली होती पोर्टरवरती, चांगली तगडी बुकिंग होती, त्यामुळं आतून मटेरियल घेऊन रावेतला आलो होतो. रावेतला मटेरियल सोडायच्या नंतर आजचा ब्लॉग मी स्टार्ट करतोय. तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे आजचा ब्लॉग स्टार्टपासून एंडपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, आता आपण इथं थांबू थोडा उशीर, बघा इथून काय बुकिंग वगैरे काय येते का. तर मित्रांनो, आता आपण इथं रावेतच्या पुढे येऊन थांबलेलो आहे. आता दुपारचे नाही म्हणलं तर बारा साडेबारा वाजलेले आहेत. ऊन असलं जबरदस्त पडायला लागलंय ना, गरमी इतकी व्हायला लागले. गाडी सावलीत लावले पण गरमी खतरनाक गरमी आहे. तर आता थांबतो थोडंसं, बघूया कुठली बुकिंग येते काय बघू. तर मित्रांनो, आता नेक्स्ट डे शूटिंग आहे. काल काय आपल्याला बुकिंग आली नाही, एकच बुकिंग झाले आणि आपण डायरेक्ट घरी आलो होतो. तर आज दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळ आपल्याला एक जुन्या कस्टमरची बुकिंग आलेलं आहे. ते कस्टमर आपल्याला जवळजवळ नाही म्हणलं तर पाच ते सहा महिन्यानंतर कॉन्टॅक्ट केला त्यांनी. डी वाय पाटील कॉलेजमधले कस्टमर आहेत, त्यांचं आपण मटेरियल घेऊन वाघोलीला आलो आहे. गाडी लोड केलेली आहे मी, तिथे ड्रॉप लोकेशनला पोहोचलो आहे. तुम्हाला मी मटेरियल काय काय नाही ते दाखवतो. आणि हे प्रायव्हेट बुकिंग आहे मित्रांनो, ते तुम्हाला चला मटेरियल दाखवतो काय काय नाही. तुम्हाला समोर नाही चालत यायला लागलेत. तर चला मित्रांनो, गाडी खाली झालेली आहे, जास्त वेळ लागला नाही, मटेरियल थोडंसंच होतं. आणि तुम्ही बघितलं मटेरियल काय होतं काय नाही. आपलं कपडे वगैरे डोनेट केलेले होते, ते मटेरियल होतं. पाच सहा बॉक्स होते आणि दोन तीन बॅग होते छोट्या. तेवढं मटेरियल द्यायचं होतं, मटेरियल दिलं. आता आता आपण वाघोलीमध्ये जाऊन एका स्टॉपला थांबू, म्हणजे कुठेतरी आपल्याला बुकिंग येईल. आताशी साडे दहा वाजलेत सकाळचे, बघूया आता पोर्टर बुकिंग येते का नाही येते बघू. तर मित्रांनो, आणखी एक बुकिंग आलं आहे, एवढंच मटेरियल आहे, हे दोन बॉक्स एवढं घेऊन जायचं आहे वाघोलीवरनं विमाननगर. तर मित्रांनो, आपल्याला बुकिंग आले आणि मी काय झालं, विमाननगरमधून लोहगावला आलो, कारण विमाननगरला दोन तीन ट्रिपा वाजल्या तर उचलताच नाही आले. काय भानगड होती मला काय कळलं नाही, तर ट्रिप उचलताच नाही आले, म्हणून म्हणलं दोन तास थांबलो तिथं वैतागून. मग आलो मी इकडं लोहगावला आणि इथं येऊन आता थांबलो होतो तर बुकिंग आली आणि बुकिंग पण असे आले अडीचशे रुपये, दोनशे साठ रुपयाची काय तर बुकिंग आहे पोर्टरवरती बरं का. आणि विषय काय माहिती आहे का, आता ही बुकिंग आहे घर शिफ्टिंग, घर शिफ्टिंग अडीचशे रुपयेमध्ये, हे फक्त पोर्टरमध्येच होऊ शकतं. एवढं डिस्काउंट आहे कस्टमरला बघा, अडीचशे रुपयेमध्ये घर शिफ्टिंग. तर चला आता पटापट लवकर पिकअप लोकेशनला पोहोचू, तुम्हाला दाखवतो मटेरियल किती आहे काय वगैरे आणि कस्टमरला किती फायदा होतो पोर्टरचा बघा, आणि आपली किती वाट लागते हे पण बघा अशा शिफ्टिंगमध्ये आणि अशा भाड्यामध्ये. चला तर मित्रांनो गाडी खाली केली, गंमत अशी झाली की ज्यांनी बुकिंग केली होती गाडी ती कस्टमर निघायला ओळखीचं, त्यामुळे मला पण काय बोलता येईना. आणखी गंमत सांगतो तुम्हाला, आता काय कर करणार, सामान पण भराय मला सा लागलं. आणि ते आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे, ते पण व्हिडिओ बघतील आता उद्या. सामान पण भराय त्यांना मदत केली मी आणि सोडलं. बरं काय टेन्शन नाही, त्यांनी सोकशीने शंभर रुपये वाढवून दिलं आपल्याला. आणि आता आणखी एक विषय असा आहे की आपल्याला आणखी एक बुकिंग आल्या लोकलची, तर पटापट जाऊ लोकेशनला. बॉक्सेस आहेत, किती बॉक्सेस आहेत बघू, तेवढं मटेरियल भरून ड्रॉप करून टाकू. ड्रॉप जवळच आहे, संतनगरला सोडायचं आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही. आज कुठं लांब गेलोच नाही, देवा पाटील ते वाघोली, वाघोली ते Viman Nagar, नंतर लोहगावला आलो.
In two hundred meters, turn left onto Pathare Vasti Road.
लोगावमध्येच आपल्या दोन आता या लोकल ट्रिप झालेल्या आहेत. काय टेन्शन नाही, आपले लेवल झालेले आहे आता ही ट्रिप पकडून. तर चला पटापट लवकर पोहोचू.
तर मित्रांनो, गाडीची ताडपत्री सोडली होती, ते आपण आज बांधून घेतली, कारण खूप दिवस झाला गाडी ओपन होती ओपन होती त्यामुळे कस्टमर लोक सामान कसं पण भरत होते, त्यामुळे वरून खालून सगळीकडनं बांधून घेतले. आणि नंबर प्लेट पण हे पत्रा थोडासा वर बांधला आहे, म्हणजे त्यामुळे काय टेन्शन नाही होणार, काय प्रॉब्लेम येणार नाही. ट्रॅफिकवाले पण त्रास देत होते, जाऊन दे. आता हे या साईडनं थोडीशी ओपन आहे, ते आपण करू नंतर पॅक. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑल सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.